नमस्कार, vishwashantidarshan चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. या चॅनेलची संकल्पना आहे विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड यांची आणि आपल्या या कार्यक्रमाचं नाव आहे विश्वशांती संवाद. अर्थातच या कार्यक्रमामध्ये आपण विविध क्षेत्रातल्या मान्यवरांशी संवाद साधत असतो आणि त्यांचे विचार जाणून घेत असतो. आजच्या या संवादमध्ये आपल्याबरोबर जे पाहुणे आहेत ते आहेत श्री शिवराज गोर्ले, जे प्रसिद्ध लेखक आहेत. मजेत जगावं कसं हे त्यांचं बेस्ट सेलर पुस्तक आहे, ज्याच्या पन्नास हजाराहून अधिक प्रती वाचकांच्या हातामध्ये पडलेल्या आहेत. त्याचबरोबर त्यांचं मस्त राहावं कसं हेही दुसरं बेस्ट सेलर पुस्तक आहे. शिवराजजींच्या लेखनाकडे जर आपण नजर टाकली तर लक्षात येते की महेश कोठारेंचे जे ब्लॉकबस्टर मूव्हीज होते, जे काही विनोदी चित्रपट त्यांनी सादर केले, म्हणजे थरथराट त्याच्यामध्ये आहे, त्याच्यानंतर खतरनाक आहे, चिमणी पाखरासारखा थोडासा गंभीर असलेला विषय आहे, पण शिवराज गोर्ले यांनी त्याचं प-, पटकथा संवाद लेखन केलं होतं. त्यामुळं आपल्या आजच्या या संवादामध्ये निश्चितच आपल्याला त्यांच्याकडून खूप काही चांगल्या गोष्टी आपल्याला त्याच्यात जाणून घेता येणार आहेत. चित्रपटांच्या लेखनाबरोबरच कुर्यात सदा टिंगलम, गोलमाल यासारखी त्यांची नाटकंही लोकप्रिय झाली आणि ही सगळी त्यांची अशी पार्श्वभूमी आहे लेखनाची आणि आपण त्यांना अनेक वर्ष या माध्यमांमधून ओळखता. मॅनेजमेंटची पदवी त्यांनी घेतली आणि कॉर्पोरेट क्षेत्रामध्ये त्यांनी अनेक वर्ष काम केलं आणि बत्तीसाव्या वर्षीच हे क्षेत्र त्यांनी सोडण्याचा विचार केला आणि पूर्ण वेळ त्यांनी लेखनाला वाहून घेतलं. मला मला वाटतं मराठीतले ते पहिलेच लेखक आहेत ज्यांनी पूर्ण वेळ लेखन हे करिअर करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे जेव्हा मजेत जगावं कसं ह्यावरती आपण बोलतोय तेव्हा नुसती फिलॉसॉफी जाणून चालत नाही, तर ते सूत्रामध्ये किंवा नियमांमध्ये बांधावं लागतं. आणि मला वाटतं व्यवस्थापनाचे धडे ज्यांनी घेतलेले आहेत आणि जे त्यातले तज्ज्ञ आहेत असे शिवराज गोर्ले आपल्याला याचे काही नियम आणि सूत्रही या संवादातून उलगडून दाखवतील यात शंका नाही. तर सर्वप्रथम मी शिवराज गोर्ले सर यांचं स्वागत करतो या कार्यक्रमामध्ये आणि आपल्या या सगळ्या प्रेक्षकांसाठी आपण हा जो विषय आज जो खुलवतोय त्याची सुरुवात करूयात. मुळात म्हणजे हे सगळं तुम्ही विपुल लेखन केलेलं असताना एक पुस्तक काढावं आणि ते सुद्धा मजेत जगावं कसं या शीर्षकाने ही कल्पना कशी सुचली?
कसं आहे की इंग्रजीमध्ये तू जर पाहिलंस तर how to get what you want, how to win friends ही पुस्तकं खूप प्रसिद्ध आहेत. आणि मी ती स्टॉलवर जाता येता, इव्हन फुटपाथवर असतात त्याच्या copies, millions of copies sold. अरे म्हटलं एखाद्या पुस्तकाच्या लक्षावधी प्रती कशा खपतात, तर असतं काय या पुस्तकात? तर ती जी how to धरतीची ही आहेत ना, ती पुस्तकं मी वाचत गेलो. आता त्याच वेळेला मी चिमणी पाखराचं हे लिहित होतो पटकथा, तर मी सहाय्यक म्हणून जयश्री रावळेकर यांना नेमलं होतं. तर मी जे जे वाचत होतो ना त्या दरम्यान, तर ते मी ते आपल्याला सांगावं असं वाटतं ना की खूप छान आहे, त्याच्यात प्रतिक्रिया नको प्रतिसाद द्या, वाद नको संवाद, तर अशी सूत्र मी तिला सांगत होतो, म्हणजे आमचं लेखन चालू असतानाच. तर असं एक महिनाभर साधारण हे झालं आणि अचानक एक दिवशी जयश्री मला काय म्हणाली, सर, म्हटलं काय झालं? अहो आश्चर्य झालं. म्हटलं काय झालं? तुमची ही सूत्र ऐकून माझं आयुष्य बदललं. अगं म्हटलं काहीतरी बोलू नको. नाही म्हणाली, खरंच सांगते, मी खूप काही छोट्या छोट्या गोष्टींचा बाऊ करायचे आणि उदास व्हायचे, पण ही पुस्तकं वाचल्यानंतर म्हणजे इव्हन माझे घरच्यांशी संबंध सुधारले, खूप फरक पडतो, ही सूत्र खूप उपयुक्त आहेत. तर तुम्ही हे फक्त मला एकटीला नका सांगू, आपण हे सगळ्यांच्यासमोर मांडू. म्हटलं आणि तुम्ही लेखक आहात तर आपण त्याचं पुस्तक करू, त्यासाठी मी तुम्हाला हवी ती मदत करीन. मग आम्ही भरपूर पुस्तकं वाचली, तिने पण काही वाचली, नोट्स काढल्या आणि त्याच्यातून हे पुस्तक आकाराला. म्हणजे पहिल्यांदा एका व्यक्तीला फायदा झाला. ती म्हणाली मी आता खूप रिलॅक्स असते, खूप मजेत असतं, मग त्यातनंच हे मजेत जगावं कसं.
आज हीच दिशा सापडत नाही की आनंदाने कसं जगावं. म्हणजे आपल्याला आपण परंपरेने पाहिलं तर अगदी संतांची परंपरा पण आहे की ज्यांनी आनंदाने कसं जीवन जगावं हे सांगितलं. आणि मला वाटतं ह्या एम आय टी विश्वशांती विद्यापीठाचाही तोच प्रयत्न आहे की आनंद आहे, हां, आणि एक मानसिक शांती असते आणि एक वैश्विक शांती असते.
आनंदे भरीन तिन्ही लोक.
पण निदान मानसिक शांतीपासून आपण मानसिक आनंदातून सुरुवात केली तर मग हे विचार नक्कीच पुढे जातात.
सुरुवात
तरी सूत्र तुम्ही इतरांना सांगताना ती कशी बांधली आणि त्याचे काय नियम तयार केले?
तुला सांगू का, खरं तर एकच सूत्र आहे
हम्म.
आनंदाचं, एकच सूत्र आहे.
काय?
दुसरं असं आहे, it is very simple to be happy but it is difficult to be simple.
हम्म, हम्म. हो.
म्हणजे आनंदाने जगणं सोपं असतं, पण सोपं राहणं वागणंच अवघड करून ठेवतं.
हम्म, हम्म. हो, हो.
आणि हे अवघड का होतं, तर ते आपणच अवघड करून ठेवतो, कारण त्याच्यात आपण एक काही तिढे निर्माण करतो ज्याच्यामुळे ते अवघड वाटायला लागतं.
हो. असे आपल्याकडूनच तिढे निर्माण होतात. म्हणजे कुठल्या कुठल्या प्रकारचे तिढे असतात?
हां, आता तीन चार प्रकारचे तिढे मी सांगू शकेन.
हम्म.
पहिला तिढा काय माहिती आहे मग, सुख आणि आनंद याच्यात आपण तिढा निर्माण केला आहे.
हम्म.
म्हणजे आपण सुखाच्या मागे लागतो आणि त्यातनं आनंद मिळेल असं समजतो.
हम्म.
आता तू साधा विचार कर, गेल्या कित्येक वर्षात किती सुखसोयी आल्यात.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
पूर्वी काहीही नव्हतं, इतक्या सुखसोयी आल्यात. पण मला एक सांग, जितक्या पटीनं सुखसोयी वाढल्या तितक्या पटीने आनंद वाढला का?
हम्म, हम्म. नाही, म्हणजे ह्या दोन्ही वेगळ्या गोष्टी आहेत.
उलट आणि उलट असं म्हणतात की मागच्या पिढीतले लोक जास्त आनंदी होते.
हम्म.
आता ताणतणाव, स्पर्धा आणि ते चिंता, काउन्सिलिंग हे सगळं आत्ता सुरू झालं.
हो, हो, हो.
तर म्हणजे सुख मिळवू नये तसं नाही, पण सुख आणि आनंद ह्याच्यातला फरक तुमच्या ध्यानात राहायला पाहिजे. आता तू बघशील की आपण पेपर उघडला ना की पान पानभर luxurious flats, world class amenities हे सगळं असतं. बिल्डर तुम्हाला सुखाची गॅरंटी देऊ शकतो, आनंदाची देऊ शकतो. म्हणजे त्या ह्याच्यात राहायला गेलो की तुम्ही आनंदी व्हा, तुम्ही सुखी व्हा, कारण सुख ही वस्तूंमधनं गोष्टींमधनं मिळतं. आनंद हा अनुभवण्याची चीज आहे. म्हणजे सुख ही संवेदना असते, आनंद ही अनुभूती असते आणि ती आपली आपण घ्यायची असते. तर मी एक अगदी सोप्या शब्दात तुला सांगतो, एसीत बसल्यावर मिळतं ना ते सुख, आणि इंद्रधनुष्य पाहिल्यावर होतो ना तो आनंद.
वा.
हा पहिला.
आज त्यातला डिफरन्स समजून येतोय मला.
त्यामुळे सुखा सुख जरूर मिळवा, पण सुख मिळवताना आनंद गमावणार नाही आपण, याची काळजी घ्या.
हम्म, हम्म.
दुसरा जो तिढा आहे ना तोही फार महत्त्वाचा आहे, म्हणजे मी आणि इतर हा तो तिढा आहे. आपण जगतो कोणासाठी हा एक मुद्दा आहे. तू बघशील तर आपला म्हणजे दोन तीन प्रकार आहे त्याच्यात. एक तर आपण इतरांचं दडपण घेऊन जगत असतो. म्हणजे मी समजा एखादा ड्रेस घालायचं ठरवलं, हा कसा दिसेल, लोक काय म्हणतील, तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला आवडलाय ना, तुमचा आवडता ड्रेस घालण्याचं स्वातंत्र्य तुम्हाला नाही का? म्हणजे एक ठीक आहे की सामाजिक सभ्यतेचे काही नियम पाळावे, ते सभ्यतेचे नियम पाळा, पण इतर जो तुम्हाला स्वातंत्र्य, इतरांना त्रास हा, त्रास न देता तुम्हाला जे तिथनंच हे राहण्या वागण्यातनंच म्हणजे जगणं येतं ना.
Comparison चालू होते.
त्यामुळे इतरांचं दडपण घेणं पहिलं सोडून दिलं. दुसरा भाग असतो ना, आपण इतरांच्यावर प्रभाव पाडायचा प्रयत्न करतो. म्हणजे एक लोक काय म्हणतील हा भाग आहे, आणि मी त्यांना कौतुक म्हणजे काय म्हणतो ना आपण, आता एक गंमत बघ, एखाद्या तुमच्या सोसायटीमध्ये कोणीतरी नवीन गाडी घेऊन येतं ना, तू बघशील आता गाडी चालवताना समोर बघायला हवं ना, त्यांचं लक्ष इकडे असतं, घाटपांडे बघतात का देशपांडे बघतात. मी त्यांनी गाडी बघितल्याशिवाय मला आनंद नाही होणार, हे काय? बरं ते तुम्ही म्हणतील का ते छान हा गाडी छान आहे, पुढे गेल्यावर काय म्हणतात, आम्हाला माहिती की पैसा कुठून येतो. म्हणजे मला काय म्हणायचं, इतरांच्या प्रतिक्रियांना किती किंमत द्यायची आपण? त्याचं एक साधं सूत्र आहे, never try to impress, express yourself. स्वतःला व्यक्त करत स्वतःच्या मताने जगा, इतरांना त्रास न होईल असं. प्रभाव हा पाडायचा नसतो, तो पडावा लागतो. आपण ते पाडात जातो, त्याच्यातनं आटापिटा होतो आणि त्याच्यातनं हसूच होतं बरं खरं तर. त्यामुळे ते एक टाळलं पाहिजे. आणि तिसरी स्पर्धा, म्हणजे त्यांनी गाडी घेतली की मी नवीन गाडी, तुम्हाला जर नवीन गाडी घ्यायची होती तर तो गाडी घेईपर्यंत का थांबला? म्हणजे स्पर्धा किती निरर्थक असते याचं एक उदाहरण.
किती बरोबर.
त्यामुळे ते टाळलं पाहिजे. आणि तिसरा तिढा हा त्याहीपेक्षा महत्त्वाचा आहे, आणि त्याबद्दल बोलताना जरा जपून बोला, कारण स्वार्थ आणि त्याग हे दोन शब्द आपण किती ऐकत असतो ना, आणि ते माझं पूर्ण बोलणं झाल्यावरच त्याच्यावर तुम्हाला कळेल की मला नेमकं काय म्हणायचं आहे. कारण स्वार्थाबद्दल बोलताना खूप जपून बोलावं. म्हणजे स्वतःसाठी जगणं हा गुन्हा आहे का, की त्याला मृत्यूची शिक्षा आहे?
किती चुकीचं आहे. आपण कुणासाठी जगत असतो?
हं, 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 हं.
प्रामाणिकपणे सांगा, आपण स्वतःसाठी जगत असतो.
स्वतःसाठी.
आणि स्वार्थाचा अर्थ काय आहे?
हं.
स्वतःचं हित, म्हणजे दुसऱ्याचं अहित नव्हे.
हं, हं. हं, हं.
स्वार्थ म्हणजे लांडी लबाडी नव्हे. तो त्या लांडी लबाडी करणाऱ्यांनी तो अर्थ काढला, आपला तो अर्थ नाही.
हं, हं.
स्वा स्वार्थ हा स्वाभाविक असतो ना, फक्त तो प्रामाणिक असला पाहिजे. का मला सांग, माझं हित मी जपायचं नाही तर कोणी जपणार?
हं.
माझं आरोग्य मी जपायचं नाही तर तू जपणार आहेस का?
हं, हं.
माझा उत्कर्ष मी साधायचा नाही तर तू साधणार आहेस का?
हं, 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 हं.
माझा आनंद मी मिळवायचा का तू मला देणार आहेस आनंद?
हं.
मग हे जे आहे ना, हित, आरोग्य, उत्कर्ष, आनंद, हे स्वहित आहे, तोच स्वार्थ आहे.
हं, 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 हं. हं.
फक्त तो प्रामाणिक असला पाहिजे आणि त्याच्यात दुसऱ्याचं अहित नसलं पाहिजे.
हां, हां. हां.
स्वार्थ म्हणजे लांडी लबाडी हा चुकीचा अर्थ आहे. तर मला तू सांग ना, आपण आत्ता मगाशी बोलत होतो, काही जण असे असतात की ते तुरुंगात जातात,
नाहीच. हं. हं, हं, हं.
मग त्यांना आपण स्वार्थी म्हणतो, पण त्यांना त्यांचं हित कळलेलं असतं का?
मग शेवट त्यांचा तसा होतो. हं. हं, हं.
तुरुंगात जाणं हे हित नसतं ना.
नाही, नाही. बरोबर, बरोबर, बरोबर.
तुम्हा आम्हाला हे माहिती आहे. प्रामाणिकपणे आपला स्वार्थ साधणं, नाही तर काय होतं माहिती आहे का, तो स्वार्थ लपवण्याकडे कल जातो आणि त्यातनं खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे, म्हणजे दांभिकपणा येतो.
बरोबर. हं, हं. हां, हां.
आणि दांभिक माणूस मजेत जगू शकत नाही, कारण तो सतत विचार करत राहतो.
हं. हं. तुमच्या त्या आरोग्यावरून मला जास्त समजलं, की आरोग्य जसं आपण आपलं स्वतःचं जपतो, तसंच या बाकीच्या गोष्टीसुद्धा आपण आपल्याच जपायच्या आहेत. त्याच्यावरती दुसऱ्यावरती अवलंबून राहू नये.
नाही, माझं माझी प्रगती कोण साधणार आहे?
हं.
मग माझं त्याच्यात हित आहे ना, मग मला त्यात इंटरेस्ट नसेल तर दुसरं कोणी माझी प्रगती करून देणार आहे का?
हं, हं.
आणि सगळ्यांची प्रगती झाली की समाजाची.
हं, हं.
फक्त मी जो मुद्दा सांगितला की आपलं हित म्हणजे दुसऱ्याचं अहित नव्हे, फसवणूक नव्हे.
हं, हं. हं, हं.
आणि तुला हे माहिती आहे ना, ही लांडी लबाडी फसवणूक फार काळ चालत नाही, त्याचं शेवट म्हटलं ते तुरुंगात होतो.
हं, हं. तसंच होतं. बरोबर.
त्यामुळे ते तर टाळायला पाहिजे.
<chuckles>
पण आता मी एक फार महत्त्वाचा मुद्दा सांगतो, आणि ही कन्सेप्ट म्हणजे बाकी सगळे तुम्ही विसरलात ना तरी चालेल, पण स्वार्थाचा आपला मुद्दा काय होतो माहिती आहे का?
हं. हं, हं, हं. हं. हं.
आपल्याला फक्त व्यावहारिक स्वार्थ कळतो.
हं, हं, हं.
स्वार्थाचे तीन प्रकार असतात. पुढचा स्वार्थ कुठला तुला सांगू?
हं, हं.
मला एक तू सांग, कोणीतरी हे ऐकल्यावर म्हणतील म्हणजे आपण फक्त स्वतःचा विचार करायचा का, इतरांचा करायचा का नाही?
हं. हं, हं, हं. हं, हं.
जरूर करायचा.
हं.
इतरांना मदत करायची की नाही? जरूर करायची.
हं.
पण मला आता तू सांग, जेव्हा एखाद्या आपण गरीब होतकरू विद्यार्थ्याला मदत करतो, ती का करतो आपण?
हं, हं.
त्यातनं आप मग हे जे आपल्याला आनंद आणि समाधान मिळतं ना, तो स्वार्थच असतो, फक्त तो भावनिक स्वार्थ असतो.
आपल्याला त्यातून आनंद मिळतो किंवा काहीतरी होतं. हं, हं. हं, हं. हं, हं, हं. हं.
किती सुंदर संकल्पना. तुम्ही स्वार्थीच व्हा, पण फक्त व्यावहारिक स्वार्थ बघू नका, भावनिक स्वार्थ बघा.
हं, हं. हं, हं. हां, हां.
आता बघ, तो मुलगा जेव्हा कुठेतरी मोठा होतो, यश होतो, आपल्याला किती आनंद होतो.
हं, हं.
तो तो आपल्याला होतो ना आनंद, त्याला भाव भावनिक स्वार्थ आहे.
तो आनंद आहे. हां. पण तरीसुद्धा तो भावनिक.
आणि हे सांगण्याचं कारण काय माहिती आहे का, तू जर उपकार म्हणून केलेस तर त्याच्यावर ते लादलं जातं आणि त्याला कमी लेखलं जातं.
हं, हं, हं. हं, हं, हं. हां. हं, हं, हं. हं, हं. करेक्ट.
आणि आता पुढचा मुद्दा येतो ना त्यागाचा.
हं, हं. हं, हं.
तर त्याग ह्या शब्दाचं आपल्याकडे इतकं उदात्तीकरण करून झालं आहे.
हं, हं.
मी कधीही त्याग शब्द वापरत नाही, ह्याचं कारण सांगतो तुला.
आपल्याकडे त्यागाचं उदाहरण म्हणजे मातृत्यागाचं दिलं जातं ना, आई मुलासाठी त्याग करते.
हं. हं, हं, हं.
तर एकदा काय झालं, माझ्याकडे एक स्नेही आले होते आणि मी त्यांना आमच्या आईने कसं त्याग केला, कधी साड्या घेतल्या नाहीत, आम्हाला पुस्तकांसाठी पैसे ठेवले वगैरे असं सगळं सांगत होतो.
हं, हं, हं.
काही वेळाने ते गेले. आई सगळं आतनं ऐकत होती.
हं, हं.
ते गेल्यावर आई म्हणाली, इकडे रे, काय सांगत होतं त्यांना? अगं म्हटलं, तू आमच्यासाठी किती त्याग केला वगैरे. ते आईचं ते वाक्य माझ्या इथे कोरलेलं आहे. आई म्हणाली, बाळा, आई जे मुलासाठी करते ना तो तिचा त्याग नसतो, ते तिची माया असते रे. किती सुंदर आहे आईचं प्रेम असतं, ते वात्सल्य असतं.
हो. हं, हं, हं.
त्याला आपण त्यागाचं लेबल दाखवतो आणि मग ते उदात्त वाटतं आपल्याला. आता तुम्ही म्हणाल की हे आमटे परिवार आहे सगळा, ते कधीही म्हणत नाही आम्ही त्याग केला.
हो. हं.
ते म्हणतात हा आमचा ध्यास होता.
हं, हं.
हा फरक आला तुझ्या ध्यानात?
म्हणजे अ, कृती तीच आहे पण लेबलिंग वेगळं वेगळं, आपण कुठल्या दृष्टिकोनातून त्याला या गोष्टीला पाहतो हे महत्त्वाचं आहे.
आणि ह्याचं कारण काय माहिती आहे, जर जेव्हा मी तर सरळ सांगतो तुम्हाला, जी गोष्ट आपण त्याग करतोय असं वाटेल ना, करू नका.
हं. हं. हं, हं.
का माहिती आहे?
हं, हं.
मग आपल्याला त्याच्या परतफेडीची हे लागते.
हो.
मी एवढं केलं त्यांच्यासाठी, कोणी नका करू.
हो. हं.
जे करायचं आहे ना ते तुमच्या मनासाठी मनापासून आनंदाने करा.
हं, हं, हं. हं, हं.
मग म्हणून तो भावनिक स्वार्थ त्यागाचा आहे.
हो.
आणि आलं तुझ्या ना, त्याग लावला की आपल्याला ते उदात्त वाटतं, पण त्यागाची गरजच नसते.
हो, हो. हं.
कारण मग ते म्हटलं ना, मी त्याग केला, नका करू.
हं, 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 हं.
तुम्हाला आनंद वाटत असेल तर करा.
तरच.
मला ह्याच्यात आनंद होता म्हणून मी केला. कुठलाही सामाजिक उपक्रम, मला रक्तदान करा करण्यात आनंद वाटला, मी काहीतरी केलं म्हणून केलं.
हं. हं, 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 हं.
मी समाजावर उपकार, कुणाला तरी रक्त मिळेल म्हणून केलं की संपलेली त्यातली मजा जाते.
हं, हं, हं.
ओके, तर मजेत जगायचं असेल
मला वाटतं अगदी हां, म्हणजे छोट्या-छोट्या अ, उदाहरणातून आणि अ, शब्दातून आपल्याला समजतंय की अ, हे किती म्हणजे हा फरक आहे, सुख, आनंद, त्याग, माया हे कळतंय. त्याची अजून काही सूत्र बांधली आहेत का तुम्ही?
नाही, एक एक स्वार्थ अजून राहिला आणि त्यातनं तर इतकं क्लिअर होतं.
हां, हां. हं.
मला तू सांग, जो सर्वसंग परित्याग करतो हा ना, शेवटचा त्याग, आणि हिमालयात जातो, त्याचा समाजाला काय फायदा होतो?
हं, हं. हं, हं, हं. हं. काहीच नाही.
तो सगळ्यात स्वार्थी माणूस असतो.
<chuckles> हं.
म्हणजे सर्वात मोठा त्याग करणारा माणूस हा सर्वात मोठा स्वार्थी असतो.
हं, हं, हं.
फक्त फरक एवढाच की तो त्याचा आध्यात्मिक स्वार्थ असतो, त्याला मोक्ष मिळतो, तो त्याचा त्याचा हे आहे, अधिकार आहे.
हं, हं. हं, हं.
पण म्हणून व्यावहारिक स्वार्थ, भावनिक स्वार्थ आणि आध्यात्मिक स्वार्थ, आणि ह्या पायऱ्या चढत जायच्या असतात आपल्याला.
हां, हां.
हा त्यातला महत्त्वाचा भाग आहे. तो
आपण परत एकदा त्या अ, मूलमंत्रांकडे येऊयात किंवा सूत्रांकडे येऊयात, की सुख आणि आनंद हा फरक तुम्ही समजावून सांगतात. पण अजून काही सूत्र आहेत का?
म्हणजे आपला जो अंतरंगात आनंद असतो तो आपण बाहेर शोधत राहतो आणि पुन्हा सुखाला आनंद मानत राहतो.
हं, हं.
त्यामुळे पार्टी केली सगळे आपल्याला तितकं छान नाही वाटत, मग छान झाली ना पार्टी, आपण आपलं समाधान करत राहतो.
हं, हं. हं, हं, हं. हं.
ते सेलिब्रेशन असतं, पण त्या सेलिब्रेशनसाठी आनंद हवा असतो आणि तो तुम्हाला मिळालेला असतो, तर म्हणून तुम्ही ते करत असता.
आधीच मिळालेला असतो. <chuckles> हं, हं, हं.
आणखीन एक छोटा हे आहे की आनंदाला ना आपल्याला वाटतं काय आनंदाचं कारण, आनंदाला कारण लागत नसतं.
हं.
म्हणजे तुम्हाला आनंदी राहणं ही तुमची वृत्ती असते.
हं.
आता तू म्हणशील विनाकारण आनंद कसा काय, तर त्याला मी म्हणतो अस्तित्वाचा आनंद, Joy of existence.
हं. हं.
मला तू सांग ना, तुम्ही जेव्हा हॉस्पिटलमध्ये वगैरे जाता, आता एक कोरोनाच्या ह्याच्यात बघितलं ना हे ऑक्सिजन सिलेंडर, तेव्हा जगणं किती मोलाचं आहे हे तेव्हा ध्यानात येतं ना.
हं, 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 हं. हं. हं.
पण आपण रोज जे जगत असतो ते आपण ते गृहीत धरतो.
हं.
मी अस्तित्वात आहे, I am active, I am alive, I am functioning, हीच एक आनंदाची गोष्ट आहे ना. याला मी अस्तित्वाचा आनंद म्हणतो आणि तो आपण गृहीत धरतो, त्यामुळे तो आपल्याला कळत नाही.
हं, हं. बरोबर.
आता तो आनंद घेण्याचं, हे उपभोगण्याचं किंवा अनुभवण्याची साधी हे काय माहिती, तुम्ही प्राणायाम करताना श्वसन, दीर्घ श्वसन करता.
हं, हं. हं, हं. हं. हं, हं.
आपण श्वासाशिवाय तर जगू शकत नाही. श्वासा इतकं विश्वासार्ह दुसरं काही नसतं. म्हणजे जन्मापासून मरेपर्यंत आपल्याला सोबत देतो तो फक्त श्वास.
हं, हं.
तो जेव्हा आपण श्वास घेतो ना तेव्हा तो आपण अस्तित्वाचा आनंद घेत असतो. प्राणायाममधनं जे समाधान वाटतं ते त्या अस्तित्वाच्या आनंदाचं समाधान आहे. आपण त्या अस्तित्वाशी जोडलेलो आहोत. ओके. आणखीन एक साधा, तर लोक हास्य क्लब वगैरे चालवतात ना लोक, हे काय वेड्यासारखे विनाकारण असतात.
हं, हं.
मलाही वाटायचं पूर्वी, पण मला कारण कळलं.
हं. हं.
ते अस्तित्वाचा आनंद सेलिब्रेट करत असतात. बस आम्ही आहोत, आम्ही जगतो आहोत, हाच आनंद आहे. हा आनंद तुम्हाला कळला ना की मग तुम्हाला बाकीचे आनंद छोटे छोटे वाटायला लागतात. म्हणजे पहिला अस्तित्वाचा आनंद, दुसरा अंतरंगात असतो आनंद, बाहेर शोधू नका.
हं. हं.
आता काही जण असं म्हणतात मग आत आनंद असतो, आपण मग दुःखी का होतो? तर जसं आपण पाहतो ना की एखादं कनेक्शन तुटलेलं असतं ना, जेव्हा आपल्याला दुःख होतं ना तर ते फक्त कनेक्शन तुटलेलं असतं.
हं, हं. हं, हं, हं. हं.
पण ते काही काळ काळ हा औषध असतो त्याच्यावर, काळातनं ते जोडलं जातं.
हो, हो.
म्हणजे आनंद आत असतोच, फक्त आपलं कनेक्शन तुटलेलं असतं. त्यामुळं अंतरंगात आनंद असतो, तुम्ही दुःखी असतानाही तो आत असतो, फक्त तुम्हाला ते कनेक्शन तुटलेलं असतं, ते जायला वेळ लागतो. तिसरा जो महत्त्वाचा आनंदाचा आहे, आणि हे सुद्धा सगळ्यांना माहिती आहे, गंमत काय माहिती आहे का मकरंद, ही साधी सोपी सूत्र आहेत.
हं. हं.
पण मला तू एक सांग ना, एक प्रत्येक घास बत्तीस वेळा चावून खावा, हे किती वेळा आपण ऐकले?
माहिती बरोबर.
चौसष्ट वेळा ऐकले, पण आपण खातो का?
हं.
म्हणजे सूत्र माहिती आहे, पण ते जर वापरलं नाही तर त्याचा फायदा कसा होईल?
हं, हं. हं.
तसंच आहे हे सगळं.
हं.
मला माहिती आहे आनंद अंतरंगात असतो, पण तुम्ही ते वापरताना लक्षात राहतं का?
हं, हं. म्हणजे
म्हणून मी ती सूत्रांची तुम्हाला फक्त आठवण करू.
माहिती. खरंच म्हणजे अ, पुस्तकाच्या टायटलवरूनच समजतं की लोकांशी कसं कनेक्ट होतंय आणि मला वाटतं त्याच्यानंतर तुम्ही अनेक कार्यशाळा सुद्धा घेतल्या या विषयावरती आणि हे कनेक्ट होणंच महत्त्वाचं आहे.
हो हो,
तर मला म्हणजे अ, लगेच हा प्रश्न विचारावासा वाटतो की अ, म्हणजे जे सहभागी असतात त्या कार्यशाळांमध्ये किंवा ज्यांनी हे पुस्तक वाचलंय त्यांच्या प्रतिक्रिया कशा पद्धतीने येतात?
माझ्या अपे म्हणजे ठीक आहे, इतक्या हजारो प्रती गेल्या, विक्रम झाला, हा एक भाग आहे. वाचकांना नेमका फायदा काय झाला? तुझा विश्वास बसणार नाही, म्हणजे माझा बसला नव्हता, पण या पुस्तकानं काय केलं, म्हणजे ज्याला आपण म्हणतो ना लाईफ गिव्हिंग, जीवनदायी, लाईफ सेव्हिंग अशा स्वरूपाचं, म्हणजे हे नुसती प्रेरक नाही, हे प्रत्येक तुम्हाला जगण्याची उमेद वाढवणारी ही पुस्तकं ठरली. तर मी एक दोन पत्र छोटीशी आहे. पहिलं पत्र आहे ना जगदीश जोशी म्हणून आहे. तर हे पहिलं पत्र आहे सिंगापूरहून आलेलं मला. शिवराज गोर्ले यांचा सस्नेह नमस्कार. मी एक उच्च रक्तदाब व डायबिटीसमुळे पक्षघात झालेला रुग्ण आहे.
हं, हं.
तुमचं हे पुस्तक माझ्यासारख्या एका जराजर्जर माणसाला जगण्याचं मोठं बळ देऊन गेलं.
हं. हं. वाह!
विशेषतः सकारात्मक दृष्टिकोन वाढवून जगण्यातला आनंद कसा घ्यावा हे सांगायला उपयुक्त ठरलं.
हं. हं, हं.
आता हे पुढचं किती सुंदर आहे.
हं, हं.
खरंच माझ्या हातातला अर्धा पेला रिकामा होता, तो दुसऱ्या हातानं मी भरू शकत नव्हतो, पॅरालाइज्ड होते ना.
हं, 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 हं.
ते भरण्याचं काम तुमच्या पुस्तकानं केलं आहे.
अरे वाह!
तुमचं नाव शिवराज गोर्लेऐवजी आनंद गोर्लेच असायला हवं होतं. धन्यवाद.
पण हाच आनंद लोकांपर्यंत पोहोचणं हेच महत्त्वाचं आहे.
आता मला आनंद गोर्लेच त्यांनी नेमलं आहे, त्यामुळे माझं ते आता मिशनच झालं आहे.
<chuckles> बरोबर, तेच काम.
आणि दुसरं हे पत्र तर म्हणजे त्या पुढचं आहे,
हं, हं. हं, हं.
हे एका शेतकऱ्याचं पत्र आहे.
हं, हं.
सध्या शेतकरी आत्महत्या हे आपण कित्येक वर्ष हा प्रश्न आहे.
हो, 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 हो.
हां, एका शेतकरी की ज्याला मजेत जगावं कसं हे प्रेरक पुस्तक नाही वाचलं, त्याला ती कादंबरी वाटली, त्या शैलीमुळं त्याला ती कादंबरी वाटली.
हं. हं, हं. हां, हां.
त्यांनी लिहिलं आहे, शिवराजी गोर्ले सर, आपली मजेत जगावं कसं ही कादंबरी आज दिनांक रोजी वाचली, ती इतकी मनाला भावली की माझे मनातून आत्महत्येचे विचार कोसो मैल दूर पळाले व एक वेगळीच दि दिशा आयुष्याला मिळाली.
वाह!
म्हणजे आणि असं एक नाही, म्हणजे जगण्याचं म्हणजे आत्महत्येचे विचार जर दूर करू शकत असेल तर म्हणजे जगावं, मजेत जगावं कसा पुढचं, आधी जगावं कसं.
हे परिवर्तन पण खूपच महत्त्वाचं आहे. हं, हं. हां, हां, हां. हो. खूप असं. म्हणजे खूपच अ, सोप्या गोष्टी आहेत, सहज आपल्याला एक्झिक्यूट करता येईल अशा आहेत, पण आपल्या नेहमीच्या व्यावहारिक जगामध्ये आपण त्या विसरून जातो आणि मग आनंदापासून दूर दूर जायला लागतो. म्हणजे आपण यश कमवतो, मग पैसा कमवतो, व्यवहार बघतो, ह्या सगळ्या गोष्टी करतो, पण ह्या गोष्टींपासून दूर जातो. मला वाटतं हा पण एक अ, वेगळा विषय आहे की हा आनंद तर मिळवायचाच छोट्या छोट्या गोष्टीतून, पण हे सगळं व्यावहारिक जगात वावरताना कसं मिळवायचं. या सगळ्या संवादामध्ये तुम्हाला जाणवतच आहे की अ, शिवराज गोर्ले सरांकडून खूप काही जाणून घेण्यासारखं आहे, जे अगदी सोप्या भाषेत, म्हणजे व्यवस्थापनाच्या कुठल्याही, अ, कुठल्याही अशा क्लिष्ट भाषेत न सांगता आपल्या तुमच्या आमच्या भाषेत ते समजावून सांगतायत. पण आपण या भागामध्ये इथेच थांबूयात आणि हा संवाद आपण पुढच्या भागामध्ये असाच सुरू ठेवूयात. आणि तोपर्यंत, अ, धन्यवाद आपल्याला, अ, या कार्यक्रमात सहभागी झाल्याबद्दल आणि लवकरच आपण भेटूयात.